एखाद्या दगडा
माझ्या प्रिय भक्तांनो, गेली अनेक वर्ष शिवाजी चौक तरुण मंडळातर्फे अविरतपणे माझी सेवा मिळत आहे. खरं सांगायचं तर अशी भक्ती मला आवडते आणि अशा भक्तांच्या भेटीसाठी मी प्रत्येक क्षणी आतुर असतो. इथल्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर इतकं प्रसन्न आणि पवित्र वाटतं की वाटतं इथंच वास्तव्य करावं, अगदी कायमचं. प्रत्येकाचं तन आणि मन विद्येनं आणि उदात्त प्रेमानं भरून ओसंडून वाहावं अशी माझी मनस्वी इच्छा आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की इतक्या वर्षात आपल्याशी कधीही न बोलणारे महागणपती आज अचानकपणे कसं काय बोलायला लागले? पण खरं तर मी आज आलोय ते प्रचंड ऊर्जेनं भरलेल्या आणि उमद्या मनाच्या तरुण वर्गासाठी. बाळांनो, एकच सांगणं आहे तुम्हाला. एकविसाव्या शतकात दुनिया तंत्रज्ञानाच्या आणि प्रगतीच्या सीमा ओलांडते. जीवन उत्तरोत्तर अस्वस्थ आणि धकाधकीचं होऊ पाहतंय. पण अशातही आपल्या शिवाजी चौक तरुण मंडळानं अखंड जपलेला हा पावित्र्याचा आणि समाजसेवेचा वारसा तुम्ही चिरंतन पुढं न्यावा असं मला मनापासून वाटतं.